मित्रांनो, तुम्ही आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही, खूप असं मोठं बाजार आज भरलेला आहे. सगळं दाखवून द्या. तर शेठ आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. आता शेठ किती किती जाते? सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला निवास चालू आहे. तर काय किंमत ठेवली शेठ यांची आपण? 1-21 यांची किंमत आहे. कोणती जातची शेठ? माळवा नागोरा आहे. तर आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त
होऊन जाईल ना, कमी जादा होऊन जाईल चौदा.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर आहे 9049222046, राहणार भराडी.
राहणार भाडाचे शेठ. तर मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे. नमस्कार मित्रांनो, शेठ आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेठ किती किती जाते?
सहा सहा जाते.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पूर्ण कामाला जाते.
सगळ्या कामाला चालू आहे. शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे. तर काय किंमत ठेवली शेठ यांची आपण?
यांची सांगायला 85.
सांगायला 85. आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त
सौद्याला बसलं कमी जातं म्हणजे.
सध्यावर बसल्यावर कमी जास्त होणार आहेत. तर शेठ कोणते जातची?
हे माळवा जाते.
प्युअर माळवा जात आहे, पाहू शकता तुम्ही. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9975058833.
त्यांची देते दाखवून द्या.
भराडीचे.
खूप अशी चांगली जोडी आहे, दुरून घ्या थोडं. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, हे पण बैल शेठचे जे शेठ आपल्याला या जोडीबद्दल पण माहिती देणार आहेत. दुसरी जोडी आहे ही. तर शेठ हे किती किती जाते?
हे ते बी सहा सहा जाते.
हे पण सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला?
सर्व कामाला चालू आहे.
हे पण सगळ्या कामाला चालू आहे. तर यांची काय किंमत ठेवली आपण?
यांची 65,000.
यांची पण 65,000 रुपये. तर व्यवहारमध्ये असल्यावर काय व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जातो.
तर शेठ कोणते जास्ती?
हे माळवा जाते ती.
हे पण माळवा जाते, पाहू शकता तुम्ही. खूप अशी चांगली जोडी आहे. मागून दाखवून द्या. शेठचा नंबर दिलेला आहे आम्ही, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे दिसायला, व्हाईट कलरमध्ये आहे. तर शेठ किती किती जाते?
हे साधत करतात करतात
करतात करताय. तर कोणती जातची शेठ?
हे माळी जाते.
प्युअर माळवा जात आहे. तर काय किंमत ठेवली शेठ?
यांचे 1.20 सांगायचे, याच्यात कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, पूर्ण कामाला चालेल, काही अडचण येणार नाही.
शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे, काही अडचण येणार नाही. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
घ्या नंबर घ्या आमचा 9860788293, राहणार भराडी.
राहणार बडारी. तर मागून दाख.
मला लागू शकले तर आपण कमी जास्त करू. भराडीला बी आले, गावात बी बैल भेटते नाही गावात.
हा, पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेठ आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेठ किती किती जाते? सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वकराला चालू आहे. कोणती जातची? प्युअर माळवा आहे. तर काय किंमत ठेवली यांची आपण?
95,000 रुपये किंमत आहे आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
80,000.
आपल्या सबस्क्रायबांना 80,000ला जोडी भेटणार आहे. तर पाहू शकता तुम्ही. शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
खमगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
नंबर सांगा.
9960242078.
मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी आहे, पाहू शकता तुम्ही. तर धन्यवाद. तर मित्रांनो, तसेच आपल्याला चार जोड्यांबद्दल बैलांबद्दल माहिती देणार आहेत. तसे ते किती किती जाते? सगळे चार चार जाते.
4 1 6 4 1 6.
एक 4 1 6 1 4 1 6 अशी जोडी आहे ही. तर किती किती जाते?
4 4.
4 4 6 6 दात आहे. तर कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
कामाला गाडी टांगायला चालू आहे.
टांगाला चालू आहे. तर काय किंमत ठेवली यांच्या पण?
याची 1.35, तीनची 1.15.
1.35, 1.15. तर आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
कम ज्यादा है.
तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9307497475, केरळा.
तर मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी आहे. कोणती जातची जोडी?
नागुरी.
नागोरी आहे प्युअर. पाहू शकता तुम्ही.
ये दो पुर ना.
मित्रांनो, शेटनं नवी जोडी आणलेली आहे, पाहू शकता तुम्ही. खूप अशी चांगली जोडी आहे दिसायला. तर शेट किती किती जाते?
6 6.
6 6 जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वक्कर.
गाडीला आणि वकराला चालू आहे. तर शेट कोणती जातची?
माळवी.
प्युअर माळवा आहे, पाहू शकता तुम्ही. तर शेट काय किंमत ठेवली यांच्या पण?
यांची 1,20,000.
1,20,000 रुपये किंमत आहे आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
कमी जादा होऊन जाईल ना.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे, पाहू शकता तुम्ही. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
8805123682, राहणार भराडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
हां, तर दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी मागून. शेटला तर ओळखत असताना पण शेट नेहमी गणपती राजूर बैल बाजारमध्ये पण येतात. तर शेटची दावण दाखवून द्या. खूप मोठी अशी दावण आहे, पाहू शकता तुम्ही. आता सध्या खूप मोठा असं बाजार भरलेला आहे, त्यांना विक्री पण करावी लागते, त्याच्यामुळे आपल्याला शेट फक्त एक जोडीबद्दल माहिती देणार आहेत आता. तर शेट किती किती दात आहे?
हे 6-6 जाते.
6 6 दात आहे.
हा, हे गाडीला आणि वखराला.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट? गाडीला आणि वकराला चालू आहे. तर काय किंमत ठेवली शेट यांच्या मग?
यांचे सांगायचे बघ 65,000 कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. 65,000 रुपये सांगायचे आहे.
हा,
तर शेट कोणत्या जातची?
हे माळवा जाते, माळवा हिरवा माळवा जाते.
प्युअर माळवा जात आहे. हे शेटचे पप्पा आहे, पाहू शकता तुम्ही. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
8669082424, राहणार केराळा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
हा, तर खूप अशी चांगली जोडी आहे, मागून दाखवून द्या.
हा, ते पण बैल आपले जे हे
दाता.
लागत असेल तर शेटचं नक्की कॉन्टॅक्ट करा. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर शेट आपल्याला खिल्लार जोडीबद्दल माहिती देणार आहेत. शेट किती किती राहते?
हे सहा सहा जाते.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वाखराला, नांगराला.
गाडीला, वाकराला, नागराला सगळ्या कामाला चालू आहे. तर शेट काय किंमत ठेवली यांची आपण?
याचे 81,000.
81,000 रुपये किंमत आहे. आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त बैठकमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
बैठक बसल्यावर करून घेऊ ना.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
गाव केऱ्हाळा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. 8999946458.
जोडी आवडली तर शेटले नक्की नक्की कॉन्टॅक्ट करा. मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे. तर धन्यवाद. तर धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ही जोडी पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. याच्याबद्दल आपल्याला शेठ माहिती देणार आहेत. शेठ आपण कुठले कुठले बाजारमध्ये येतात?
वडोद, नेरी, वरखेडी, चाळीसगाव.
शेठ सगळे बाजार करतात. शेठची दावान दाखवून द्या, खूप अशी मोठी दावान आहे शेठची.
अजून शेतभाई किती?
पाहू शकता तुम्ही, खूप मोठी अशी दावान आहे. तर शेठ किती किती जाते?
सहा जाते.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाड्या वाकरायला सर्व कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. तर शेठ कोणत्या जातची?
माडवी ओरिजिनल.
माळवा आहे ओरिजिनल, पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची आपण?
151.
151 यांची किंमत आहे. आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
मग करून टाकू ना कमी जास्त काही.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर 7709361335. गाव वरखेडी बाजार.
वरकडी बाजारचे आहे शेठ, तिथे पण जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. खूप मोठी अशी दावण असते त्यांची. मागून दाखवून द्या जोडी खूप अशी.
दुसरी काय?
मित्रांनो, या बैलचा आम्ही शॉर्ट व्हिडिओ पण पहिले टाकला होता. आज हे वडोद बाजारला आलेला आहे. हे आमच्या पीर वाड्याचंच बैल आहे, पाहू शकता तुम्ही. खूप असं चांगलं बैल आहे. तर शेठ किती दात आहे?
बिंदास.
बिंदात वासरा आहे, पाहू शकता तुम्ही. तर शेठ रिंगेला चालू आहे का?
हा.
रिंगीला, फक्त रिंगीला चालू आहे, पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली शेठ यांची आपण? 35,000 रुपये किंमत आहे का?
हो,
तर आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
होऊन जाईल. हो,
हे शेट आपले मोठे शेट आहे गाईचे पण, पाहू शकता तुम्ही. एक बैल त्यांच्यापाशी. याचे काय सांगितले?
याचे 22.
याचे 22,000 रुपये सांगितले. हे किती येवी बिंदात आहे.
हा,
तर तुमचा नंबर सांगून द्या शेठ.
सांगतो तसा.
नंबर सांगा तुमचा.
हा, 9021723195.
कुठले आपण?
भाकरवडी.
भाकरवाडीचे. हे शेट आपले पिरवाडीचे. तर धन्यवाद मित्रांनो. शेटला तर ओळखत असन, शेट आपले पिरवाड्याचे मोठे शेट आहे. शेटची दावा नाही तुम्ही तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ संपल्यानंतर. तर शेट किती किती जाते करतात आहे हे पाहू शकता तुम्ही.
ही करतात आहे.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट?
ही पुऱ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे.
पुऱ्या.
तर काय किंमत ठेवली यांची आपण?
याची किंमत 61,000 आहे.
61,000 रुपये किंमत आहे यांची. आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त फायनल 55 आहे जोडी देणार आहे.
55ला देऊन देऊ फायनल.
कोणती जातची शेडी?
ही माळवा.
प्युअर माळवा आहे, पाहू शकता तुम्ही. शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर आहे आपला 8605100424, राहणार रांजणगाव.
राहणार रांजणगाव. तर मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे. ही शेटची दावण पण दाखवून द्या.
85,000 काही कमी नाही केले आपण बी.
धन्यवाद.
ते दोन घ्या.
दोन बी आपले शेट.
वड्या दामत ते.
हे शेटचे पप्पा आहे. चालू राहते इकडे बा. ये
कुठे आलंय? आतमध्ये कुठे आलंय? आतमध्ये.
लय कुठे आहात? मामा सांगा बरं का याच्याबद्दल. किती किती दात आहे?
अरे दोन दोन लाख देना भैया.
दोन दोन दात आहे. आणि काय किंमत आहे यांची?
यांचे सांगाल 85.
सांगाल 85. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
होईल ना, होईल ना दादा.
तर
अरे खोल के दिखा देना उनको एक बार.
बोलून दाखवता का?
मग
दाखवून द्या. असे खूप असे चांगले बैल आहे.
अरे अरे
दोन दोन दात.
दोन दोन लाख भैया, दोन दोन लाख भैया.
कोणते जातचे बाबा? कोणते जातचे?
नागोर
प्युअर नागोर आहे, पाहू शकता तुम्ही.
पंजाबचा माल आहे दादा यो.
पंजाबचा माल आहे. तर काय किंमत ठेवली यांची आपण?
याची किंमत 85,000.
दोन दोन दात आहे, नागोर.
85,000 रुपये किंमत आहे. आमच्या शेतकऱ्यांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये
हा होईल ना, होईल ना, होईल.
भाऊ देऊन देऊ दोन दोन दात.
कमी जास्त होणार आहे. तर शेटचा नंबर घेऊन घ्या. शेट तुमचा नंबर सांगा.
8605100424.
ही जोडी पण आवडली तर शेटला नक्की कॉन्टॅक्ट करा. तर धन्यवाद मित्रांनो. शेटला तर ओळखतच असाल, शेटपाशी नेहमी बैल उपलब्ध असतात. तसेच किती किती राहते दोन्ही पण करतात.
करतात ते तुम्ही
ते कोणत्या कोणत्या कामाला चालू शेट?
सगळ्या कामात चालू,
शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे. तर काय किंमत ठेवली शेट यांची आपण?
फक्त पैसा टाया
फक्त 65,000 रुपये किंमत आहे यांची. तर शेट आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
शेट तुमचं कोणत्या जातची?
ही मालवी
प्युअर माळवा आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर आहे 8888038195, केराला, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
नेहमी शेटपाशी असतात, राजूर बाजारला पण येतात शेट. तर दाखवून द्या खूप असे कुठे पण भेटन तुम्हाला बैल, घरी पण खरेदी करू शकता तुम्ही.
कुठे पण भेटन.
तर धन्यवाद मित्रांनो. ते आपले पिरवाड्याचे शेट आहे आणि हे पण शेट आहे, दोन्ही पण मोठे शेट आहे पिरवाड्याचे, पिंपळगावचे मोठे शेट आहे, पाहू शकता तुम्ही. आणि शेट ही जोडी विकलेली आहे, याच्याबद्दल माहिती देणार आहे. तर शेट कितीला विकली जोडी? 75,000ला ही जोडी विकली. किती किती दात होते शेट? 6-6 दात होते. कोणत्या कोणत्या कामाला चालू होती?
पुऱ्या कामाची गॅरंटी दिली.
सगळ्या कामाची गॅरंटी होती. 75,000ला ही जोडी विकली. शेटपाशी अजून पण बैल उपलब्ध आहेत. तर शेटचा नंबर घेऊन घ्या तुम्ही, लागत असेल तर शेटला नक्की कॉन्टॅक्ट करा. शेट तुमचा नंबर सांगून द्या.
9975 200 370.
200 370. त्यांच्यापाशी शेतकऱ्यांसाठी नेहमी ऑफर चालू असते. आणि हे पण शेट आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती दात आहे?
चार चार दात
4-4 दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट?
पुऱ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. तर काय किंमत ठेवली यांची आपण?
75,000.
75,000 रुपये किंमत आहे.
तर आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
होईन ना, हा म्हणा.
तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
पिरवाड्याचे राहणार आहे. 90 96 43 95 25.
95 25.
हा हा.
मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आया शेठचे मोठे भाऊ आहे, पाहू शकता तुम्ही आपले पिरवाड्याचे जे लय मोठे व्यापारी आहे, पण आता ते जरा माल कमी केला त्यांनी.
मालिकला माल होता.
माल होता त्यांच्यापाशी, विकलेला माल होता सध्या. तर शेठ हे किती दात आहे?
हे साधा.
6 दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठ?
हे गाडीला वाखराला सगळ्या कामाला चालू आहे.
गाडीला वगैरे सगळ्या कामाला चालू आहे. याची काय किंमत ठेवली शेठ आपण?
याची किंमत आहे सांगायची 51,000, पण 42 देऊन टाकू आपण.
42ला हे देणं आहे. पाहू शकता तुम्ही, खूप असे चांगलं बैल आहे. ज्याला तुम्हाला जोड नसेल तर ही जोड तुम्ही लावू शकता. तर शेठ कोणती जातची आहे?
हे लाल करणार हाडीचा माल आहे.
हे लाल कंधार आहे, हाडीचा माल आहे. बाजू काही बैल हे पाहू शकता तुम्ही, हे पण सिंगलच आहे.
हे बी आपला आहे, चार दात आहे.
4 दात आहे हे पण. याच्याबद्दल माहिती घेऊन का आपण?
हे बी चालू आहे गाडीला वाखराला चालू आहे.
गाडीला आणि वकराला चालू आहे. याचे काय सांगितलं आपण?
याची सांगायची 45,000 आहे.
सांगायचे 45 आहे. देणं कितीला आहे?
1000 2000 कमी देऊन टाकू आपण.
1000 2000 कमी नाही तर भेटणार आहे आपल्याला. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
7030231501, राहणार पिरबोळा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
तर धन्यवाद. मला शेटला तर ओळखायचं असेल, शेट आपले पिरवाड्याचे शेट आहे, मोठे शेट आहे. हे जोडीबद्दल माहिती देणार आहेत आपल्याला. तर शेट किती किती राहते?
हे 4-6 आहे.
4-6 आहे.
4-6.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला दण चालू आहे.
गाडीला आणि वकराला जाण चालू आहे.
दण चालू आहे.
तर काय किंमत ठेवली शेट यांची?
सांगायला 1.40 आहे.
सांगायला 1.40 आहे. आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त आपल्या सबस्क्रायबांना एक दाला आहे जोडी भेटणार आहे.
एक दाला देऊन टाकू.
पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
या 9970665180, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
वडोद बाजारला आले, वडोद बाजारला आले तर शेठला नक्की भेटा. तर मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे.
पैसे नाही आहे ना चिल्लर.
तर धन्यवाद. मित्रांनो, आपल्या शेटला तर ओळखायचा असेल, आताच व्हिडिओ टाकला आपण. शेटपाशी एक नवा बैल आलेला होता, ते पण विकलेला आहे. पाहू शकता तुम्ही.
विकलं ते
विकलं किती विकलं शेटे?
ये 27,000ला विकलं.
27,000ला विकलं आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू होतं शेटे?
हे सर्व कामं चालू आहे.
सगळ्या कामाला चालू होतं हे.
सिंगल दिला पहिलं बघू शकतो तुम्ही, काही चालू असतो.
किती दात होतं हे?
हे 6 दात बैल आहे.
6 दात बैल आहे.
27,000ला दिला.
27,000ला दिलं. तर तुम्हाला अजून लागत असेल तर शेटपाशी येणार आहे बैल, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेटचा नंबर घेऊन घ्या,
9284117984.
पत्ता सांगून द्या
पत्ता पिरबोळा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मित्रांनो. तर हे पण बैल विक्री आहे. हे आडीचे बैल आहे लाल कंधार मधले. किती किती दात आहे?
4-4.
4-4 दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
मोठ्या अकराला गाडीला चालू आहे.
गोट्या वगैरे गाडीला चालू आहे. तर काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची 1.5 सांगायचे, 95 देऊन टाकू.
1.5 सांगायचे, 95ला देणं आहे.
तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या शेठ.
आपला नंबर आहे 9226206708. पत्ता पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
तर मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे.
मी मोठे शेट आहे, यांचा नंबर पण. मी मोठे शेट आहे, माझा नंबर घ्या 8767552910. तर इथं आल्यावर.
तर धन्यवाद.